श्री संत सद्गुरू बाळुमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री बाळुमामांचा संदेश. हा संदेश तुम्ही नक्की पूर्ण बघा. फक्त 15 मिनिटं वेळ काढून मामांसाठी द्या. तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा ही नक्कीच येणार आहे. ईश्वराची भक्ती करा, नामस्मरण करा, संत साहित्याचं वाचन करा, आध्यात्मिक पुस्तकं वाचा. कारण आपला जन्म आध्यात्मिक उन्नतीसाठीच झालेला असतो याची बऱ्याच लोकांना माहिती नसते. बहुतेक लोक हे सोडून सर्व काही करतात आणि देव गंधर्व दुर्लभ असा मिळालेला मानव जन्म फुकट घालवतात. प्रथम तुमचा सध्याचा दिनक्रम कसा आहे, म्हणजे तुम्ही दिवसाचा वेळ साधा कसा घालवता ते लिहून काढा. म्हणजे तुम्हाला सध्याचा वेळ आपण काय कसा खर्च करतो याची एक समीक्षा आणि विश्लेषण करता येईल. असेच बाळूमामांचे संदेश आपल्याला पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच कमेंटमध्ये बाळुमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. त्याच्यामध्ये किती व कोणता बदल करता येईल याच्याबद्दल विचार करणं सुरू करा. सध्याच्या वेळांमध्ये कोणता वेळ आपला फालतू चाललेला आहे, कोणता वेळ वाचवता किंवा वाढवता येईल किंवा कमी करता येईल हे लक्षपूर्वक पहा आणि बदल करा. जीवन एकदाच मिळणार आहे, त्याचा आनंद लुटा. तुम्ही जे ठरवता ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कोणतंही काम आजचं उद्यावर ढकलू नका, तर उद्याचं काम तुम्ही आज कसं कराल याच्याकडे संपूर्ण लक्ष द्या. म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवनावर आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही जे काम करत आहात त्याची वेगसुद्धा दुप्पट होईल. आणि मग आता याच्यातील कोणता वेळ आपण स्वतःला देऊ शकू हे स्वतः ठरवा. हे सर्व ठरवताना काही पारंपरिक गोष्टी लक्षात ठेवा. उदाहरणार्थ व्यायामासाठी लागणारा वेळ हा सकाळचा किंवा संध्याकाळचा असला पाहिजे, कारण त्याच वेळा व्यायाम करणं योग्य आहे. स्वतःसाठी वेळ असू द्या, शक्यतो तुम्ही फ्रेश असतानाच असला पाहिजे, म्हणजे पहाटेचा किंवा सकाळचा, कारण तेव्हा तुम्ही झोपेतून उठलेला असता, ताजेतवान असता. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेत आहोत की तुम्ही तुमची दिनचर्या कशी बदलू शकता आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा कशी निर्माण करता येईल. आणि शेवटी बाळूमामांची साथ तुम्हाला अखंड मिळणार आहे. तुम्ही फक्त नामस्मरण करा आणि देवावर मनापासून विश्वास ठेवून हा व्हिडिओ पूर्ण बघा. नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये बदल झालेला नक्की कळेल. मनात भाव ठेवा, भक्ती ठेवा, अंधश्रद्धेला कुठलाही वाव देऊ नका. जीवनाचा आनंद घ्या आणि भक्तिमय जीवन सुरू करा.
थोडक्यात फुरसतीचा वेळ नेमका कोणता आहे तो तुम्ही स्वतःला देऊ शकता हे निश्चितपणे ठरवावं लागेल. तसेच रोज स्वतःला किती वेळ द्यायचा हेही निश्चित ठरवावं लागेल. दिवसभराच्या कामानं थकून जायला होतं, त्यामुळे असा वेळ शक्यतो पहाटेचाच असणं योग्य होईल. यासाठी सध्याचं वेळापत्रक थोडंफार बदलून पहाटे लवकर उठल्यास रात्री लवकर झोपण्याचे पाहावे लागेल. म्हणजे झोप पुरेशी होईल आणि झोप पुरी झाल्याशिवाय पहाटे जाग येणार नाही किंवा ताजंतवानंही वाटणार नाही. असंच सवयी लावा आणि चांगलं वाचण्यासाठी, चांगलं ऐकण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करा. जीवन एकदाच मिळणार आहे, त्याचा पूर्ण आनंद घ्या. प्रत्येकाला 24 तासच मिळतात. त्या 24 तासाचा प्रत्येकजण कसा वापर करतो हे स्वतः परीक्षण करून, स्वतःवर विश्वास ठेवून नक्कीच तुम्ही बदल करा. तुम्हाला येणाऱ्या काळात हे 100% बदल दिसून येतील. या जगात चमत्कार वगैरे असे कधीही होत नसतात. चमत्कार घडतात, येतात, पण तो एका रात्रीत किंवा एका क्षणात होत नसतात. त्याला निरंतर कष्ट आणि प्रामाणिकपणा लागतो, तरच तुम्हाला तुमच्या जीवनात चमत्कार बघायला मिळणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, देवावर विश्वास आणि स्वतःवर आत्मविश्वास हाच खरं चमत्काराची व्याख्या आहे.
आणि असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाल कलर बटनला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे बाळूमामांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील. आणि कमेंटमध्ये बाळुमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. बाळुमामा म्हणतात, संघर्ष नेहमी दुसऱ्या माणसांबरोबरच असतो असं काही नाही. नको असणारा निर्णय घेण्याची पाळी स्वतःवर आली की स्वतःशीच संघर्ष सुरू होतो. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं नेहमी जड असतं. ते हलकं करायचं म्हटलं तर झेलणारा तितकंच आपलाच असावा लागतो. माणसं जोडताना एक लक्षात असू द्या, प्रत्येक झाडाने फळ दिलंच पाहिजे असं होत नाही, तर काही झाडं सावलीसाठीही राखून ठेवावी लागतात. तुमची झालेली चूक तुमचा खरा शिक्षक असतो. म्हणून कोणतीही गोष्ट फुकट मिळाली की माणसाला त्याची किंमत वाटत नाही आणि तो त्याला पूर्ण किंमत देतही नाही. भरल्या बाजारातून मी खूप वेळा रिकाम्या हातानेच परत येतो. पूर्वी पैसा नव्हता आणि आता पैसा असूनही कोणत्याही गोष्टीची इच्छा होत नाही. आपल्या अडचणींवर मात करण्याचं सामर्थ्य फक्त आपल्यावरच असतं, इतरांकडे केवळ सल्ले असतात. कोणी सांगितलं असेल तेवढंच काम करावं, नसेल जमत तर विषय सोडून द्यावा. उगाच वेळ आणि मेहनत वाया घालवू नये.
खेळ कोणताही असो, तो जिंकण्यासाठी खेळता आला पाहिजे. जीवनात लोक काय म्हणतील याची पर्वा करायची नाही, म्हणजे माणसाला सुख लागतं. सुरुवात करणं सोपं आहे, पण चिकाटी ही एक कला आहे. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवघरात दिवा लावून उपयोग नसतो. रेशमाचा धागा निर्माण करणाऱ्या किड्याला रेशमाचा बाजारभाव कुठे माहीत असतो. नको नको वाटणारे विचार मनातून हुसकता न येणं ही काहीही नरकच आहे. म्हणून चांगला विचार करा, चांगलं बघा, चांगलं ऐका आणि असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळुमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. मोत्याच्या हारापेक्षा माणूस घामाच्या धाराने शोभून दिसतो, कारण मोत्याच्या हाराने श्रीमंती दिसते, ऐश्वर दिसत नाही. परंतु कष्ट करून घामाच्या जोरावर जे ऐश्वर प्राप्त होतं त्यामध्ये त्यांचं कर्तृत्व चमकत असतं. पावसाचे छोटे छोटे सतत पडत राहून ज्याप्रमाणे एक मोठ्या नदीला जन्म देतात, त्याचप्रमाणे आपण दररोज एकमेकाला पाठवलेले चांगले विचार सुद्धा जीवनात मोठे परिवर्तन घडवू शकतात. आयुष्य शांतपणे जगण्यासाठी मनाला अस्थिर करणारे असंख्य विचार थांबविता आले पाहिजेत. प्रत्येक शर्यत जिंकण्याआधी कठीणच असते, फक्त हार मानू नका. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असं माणुसकीचं धन असतं त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणतेही पद व पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. मोठे निर्णय घेताना भीती वाटणं चुकीचं नाही, परंतु भीतीमुळे मोठे निर्णय न घेणं हे खरंच चुकीचं आहे. प्रश्न होता, वजन वाढल्यावर काय करायचं? देवाचं उत्तर आलं, शरीराचं वाढलं असेल तर व्यायाम कर, मनाचं वाढलं असेल तर ध्यान कर आणि धनाचंच वाढलं असेल तर दान कर. ह्या कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ काय असेल तर ते दान आहे आणि दानामध्ये सर्वश्रेष्ठ काय असेल तर ते अन्नदान आहे. जेवढं आपल्याला होईल तेवढ्या परिस्थितीनुसार आपल्या समोरच्या व्यक्तीला अन्नदान केल्यानं फायदा होतोच होतो, पण पुण्याचं पारडं वाढतं आणि आपल्यावर हे देवाचे आशीर्वाद कायम राहतात. फूल नाही फुलाची पाकळी माणसानं दान केली पाहिजे. आंधळा माणूस एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याला मागून म्हणाले, दर्शनाला आलाय, देवाला बघू शकणार का? आंधळा म्हणाला, काय फरक पडतोय, माझा देव तर मला पाहतोय ना. दृष्टी नसली तरी चालेल, पण तुमचा दृष्टिकोन चांगला पाहिजे, तर तुमच्या जीवनात विचारांचे पुष्प उगमलतील. आपला स्वभाव शांत व संयमी असणं सर्वांच्या दृष्टीनं हिताचं असतं. सतत चिडचिड किंवा तापटपणा चांगला नाही.
त्याचा इतरांसोबत स्वतःला पण त्रास होतो. समोरच्या व्यक्तीचं बोलणं किंवा कृती एखादी परिस्थिती शांतपणे हाताळायला आली पाहिजे. त्याविषयी प्रतिक्रिया देताना संयम दाखवला पाहिजे. आदळआपट करणं किंवा अखंड तांडव केल्यानं प्रश्न सुटत नाही, उलट परिस्थिती जास्त बिकट होते. पण काही प्रसंग असे असतात की तिथे संयम ठेवणं किंवा शांत राहणं अयोग्य ठरतं. तिथं कसंही करून परिस्थिती आटोक्यात ठेवणं खरंच खूप महत्त्वाचं असतं. म्हणून परिस्थितीशी झगडून पुढं आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचे तत्त्वज्ञान ती माणसं फक्त शिकलेली नसतात, तर जगलेलीही असतात. कडकडून भूक लागली की चटणी भाकरी पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंचपक्वान ही नकोसं होतं. तेव्हा योग्य वेळी जे मिळतं ते आपलं म्हणून स्वीकारून जीवन आनंदानं जगलं पाहिजे. जो सत्याच्या मार्गावरून चालतो त्याला अडचणी खूप येतात, परंतु देवाची त्याचे नाव बुडू देत नाही. प्रश्नांपासून नेहमीच पळता येत नाही. कधी ना कधी ते पळणाऱ्याला गाठतातच. पळवाटा मुक्कामाला पोचवत नाहीत, तर मुक्कामाला पोचवतात ते फक्त सरळ रस्तेच. मौन आणि हास्य या दोन्हींचा उपयोग करा. मौन आपलं रक्षाकवच आहे आणि हास्य स्वागताचं द्वार आहे. सूर्य पूर्वेकडे उगवला की सूर्योदय आणि पश्चिमेकडे गेला की सूर्यास्त. माणसाचं पण असंच असतं. समोरचा माणूस तुमच्या मनाप्रमाणे वागला तर तो चांगला आणि मनाविरुद्ध वागला तर तो वाईट. जीवनाच्या अडचणी कितीही असोत, चिंता केल्यावर त्या वाढतात, शांत राहिल्यावर त्या कमी होतात आणि संयम राखल्यास त्या नक्कीच संपून जातात. हवेची पण काय गंमत असते ना, चाकातून गेली तर चाक पळत नाही आणि डोक्यातून गेली तर चांगलं वाईट कळत नाही. लहान मुलांचे संस्कार देण्यासाठी आजी नावाचं विद्यापीठ घरी असायला हवं, वृद्धाश्रमात नाही. आयुष्याच्या झोपडीखाली निवांतपणाचं जीवन नुसतंच कधी बालपण हरवलेल्या दिवसाची करुण कहाणी रेखाटताना सारी पिठावरच्या सोंगट्या जगण्याचं अंतिम ध्येय शिकवत असतात. जीवन आणि मन यांचा आनंदी सोहळा म्हणजेच आपलं जीवन आहे. ते प्रत्येकानं आयुष्याच्या प्रवासात वेगापेक्षा दिशाही फार महत्त्वाची आहे. जर हा दिशाच ठाऊक नसेल तर वेगाचा काय उपयोग? म्हणून सोनं ठेवायला लॉकर मिळून जातो, पैसा ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळणं याला खूप भाग्य लागतं. आपले विचार हेच आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसेल. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं मिळतं. मळलेली प्रत्येक नोट ही जरी दिसायला खराब असली तरीही तिची किंमत बाजारात असलेल्या नवीन नोटी इतकीच असते. म्हणूनच माणसानेही आपल्या मनमोकळेपणावर कमीपणा घेऊ नये. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव साकारायला भाग पाडणारं अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्य असतं. विचारांच्या शक्तीचा भविष्यावर परिणाम होत असतो. किती होतो, कसा होतो हे ज्याच्या त्याच्या विचारावर अवलंबून असतं. आयुष्यात बालपणीचाच काळ फक्त सुखाचा असतो. प्रेमाच्या निस्वार्थी नात्याला फुलवायला वयाची मर्यादा कधीही आड येत नाही. कोणाच्याही आयुष्यातून संघर्ष जिणं कधीच संपत नाही. हे काही काळापुरतं थांबलं असेल पण संपलेलं नाही. आनंद हा पाहिलेल्या गोष्टींपेक्षा स्वतः तयार केलेल्या प्रसंगाने द्विगुणित होतो. श्री बाळुमामा प्रसन्न. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळुमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. धन्यवाद.